ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा Janiv Marathi. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे चॅनल Janiv Marathi.
Lakshmi Dhotre. आमच्या गावात पाणी नाही म्हणून गणेशनं संग्राम बर्गेला सांगून आम्हाला रोज टँकर पाठवत होता. त्याच्या पाण्याचा वांदा आमचा आहे. त्या करताना आम्हाला खूप मदत गणेशनं आणि संग्राम बर्ग्यानं केलं.
बापरे, काय क्लॅरिटी! मी संतोष धोत्रे. इथं गावात आमच्या पाण्याची प्रॉब्लेम असल्यामुळं बरेच दिवस झालं पाणी नाही इथे. तरी संग्राम बर्गेंनी पा पाण्याची व्यवस्था चार पाच महिने जरा केली चांगली बऱ्याचपैकी. त्यांच्यामुळं पाण्याची व्यवस्था प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला आहे आमचा.
मुमताज सिकंदर शेख. आमच्या इंदिरानगरमध्ये पाणी नव्हतं. संग्राम बर्गेंनी पाणी पाठवलं, त्यांना सांगितलं, त्यांनी टँकर पाठवला, आम्हाला बरं वाटलं, पाण्याची सोय झाली आमची.
बसवी पोरा माणसाला आशीर्वाद लागेल. चार दिवस पाणी नव्हतं आम्हाला. आणि संग्राम बर्गेशनी बी सांग की पाणी आम्हाला मिळालं, खूप आनंद झाला.
गतवर्षीच्या कमी पावसामुळं आणि वाढत्या उन्हाळ्यामुळं पाण्याची विलासपूर गोळीबार मैदान भागामध्ये खूप कमी टंचाई भासत आहे. यामुळे प्राधिकरणाकडून पाणी पुरवठाही कमी दाबाने होत आहे आणि गेले चार दिवस झालं अवकाळी पाऊस, लाईट जाणे, माहुली उपसा केंद्र येथील पंप बंद पडणे यामुळे भागामध्ये चार दिवस झालं पाणी आलंच नाही, पाणी पुरवठा प्राधिकरणाने केलाच नाही. यासाठी संग्रामदादा बर्गे यांनी गेले चार पाच महिने झाले नागरिकांना मोफत टँकरची सुविधा करून दिलेली आहे आणि नागरिकांना जिथं जिथं पाण्याची अडचण आहे, जिथं जिथं पाण्याची कमतरता आहे ते नागरिक आम्हाला फोन करतात आणि आम्हाला सांगतात की आम्हाला टँकर हवा आहे. आम्ही आम्ही आमचा पूर्ण मित्रपरिवार त्यांना टँकरची व्यवस्था करून देतो, त्यांची पाण्याची व्यवस्था करून देतो. आणि पाणी हे पब्लिश करण्यासारखी गोष्ट नाही आहे. त्यामुळं आमचा उद्देश एवढा आहे की ज्यांना पाण्याची गरज आहे, पाणी हा जिव्हाळ्याचा प्रश्न असल्यामुळं त्यांच्यापर्यंत पाणी पोचावं हेच आमचं उद्देश. एवढ्या मोठ्या परिसरामध्ये आमचे दोन टँकर आहेत.
आम्हाला जसे कॉन्टॅक्ट येतील, फोन येतील, ऑफिसला फोन येतील किंवा कोण नागरिक येतील, तक्रार आली की लगेच आम्ही अर्ध्या ते एक अर्ध्या तासामध्ये आम्ही टँकर पुरवठा पाण्याने टँकरनं पाणी पुरवठा करतो. विलासपूरमध्ये एक टँकर ठेवलेला आहे आम्ही, गोळीबार मैदानमध्ये एक टँकर ठेवलेला आहे. रोज पाच सहा पाच सहा टँकर विलासपूरचे, गोळीबारचे होतात. त्यासाठी संग्रामदादा बर्गे यांनी प्रत्येक कॉलनीमध्ये, प्रत्येक सोसायटीमध्ये त्यांचा मित्रपरिवार खूप मोठा असल्यामुळं प्रत्येक कॉलनीमध्ये, प्रत्येक सोसायटीमध्ये त्यांचा मित्रपरिवार आहे आणि तो मित्रपरिवार आणि स्वतः संग्रामदादा पोचत आहेत. आम्हाला तशी प्रसिद्धीची गरज नाही आहे, पण जाणीव मराठीचे तुम्ही आर डी दादा, तुम्ही आत्ता रोडून रोडवरून चालला होता आणि तुम्ही आला, आम्हाला विचारलं म्हणून आम्हाला तुम्हाला सांगावं लागतं.
मी हनुमंतराव निकम, राहणार जगदाळेबाग, गोडोली, सातारा. मी इथं गेली सतरा वर्ष राहतो. सुरुवातीला पाच वर्ष नळ कनेक्शनच नव्हती. त्यानंतर नळ कनेक्शन मिळाली, चार पाच वर्ष चांगलं पाणी आलं. आत्ता जे तीन वर्ष झालं आमच्याकडं पाणीच येत नाही. कधीतरी येतं, दहा मिनटं, दोन मिनटं, पाच मिनटं पाणी येतं. त्यामुळे टँकरवर अवलंबून राहावं लागतं. बाकी घरची सगळी कामं सोडून पाण्यासाठी थांबावं लागतं सकाळचं आणि टँकरची वाट बघत बसावं लागतं. तर ही परिस्थिती काही योग्य नाही. तेव्हा पाण्याची आमची जी समस्या आहे ती समस्या लवकरात लवकर सोडवण्याचा प्रयत्न करावा अशी आमची विनंती आहे.
पाणी नसल्यामुळे घरात काय परिस्थिती असते?
पाणी घरात नसल्यामुळं चिडचिड होते. सकाळी उठल्यानंतर, पाहुणे आल्यानंतर वगैरे सगळं म्हणजे घरामध्ये तू तू मी मी असा प्रकार होतो. आणि पाणी मग आम्हाला सगळ्यांना विनंती, बर्गेदादांना विनंती करून त्यांच्याकडून आम्ही टँकरनं पाणी घेतो. मग सगळेजण मदत करतात. गणेशदादा, निलेशदादा वगैरे हे पाणी नसल्यानंतर वेळेत आणून पाणी टँकर पाहिजे त्यावेळेस देतात.
आमची पाण्याची प- समस्या असल्यामुळं बर्गेदादाने आम्हाला पाणी उपलब्ध करून दिल्यामुळं जे महाराष्ट्रात जिकडे तिकडे टँकरची सुविधा चालू आहे, तरी देखील इथं आम्हाला याच्या अगोदर चांगलं पाणी येत होतं, आता अजिबातच पाणी येत नाही. पंधरा नव्हे महिना महिना पाणी येतच नाही, आवाज फक्त येते. मग का कसाही त्या ठिकाणी दिवस कसा काढायचा? ऐन उन्हाळ्याचे दिवस आहेत आणि टेम्परेचर वाढलेलं आहे, पाण्याची महत्त्वाची गरज आहे. जेवण नसलं तर चालेल, पण पाणी महत्त्वाचं पाहिजे आणि ती गरज ओळखून बर्गेदादांनी आम्हाला पाणी उपलब्ध करून दिलं, त्याबद्दल धन्यवाद.
बोलायचं. पाण्याची भीषण अवस्था आहे आमच्या कॉलनीमध्ये. आठवड्यातून एकदा पाणी येत होतं मंगळवारी, तेही पाणी बंद झालं आहे. त्याच्यामुळे आमच्या घरात इतके प्रॉब्लेम आहेत. पाहुणे आले, हे आले तर पाणी नाही आहे. आणि वर कॉलनीत सगळे ओल्ड एजचे लोक आहेत, त्यामुळे पाण्याचं जर टँकरचं जरी घ्यायचं म्हटलं ना तरी प्रॉब्लेम येतो. पाईप धरायची कशी, काय कसं असं. आणि पाणी तर जीवनावश्यक वस्तू म्हणजे हे आहे, तर ते पाणी आम्हाला दररोज पाहिजे यायला.
पाणी पाण्याचा प्रॉब्लेम खूप आहे आमच्याकडं. पाहुणे येतात आणि पाणीच नसतं. सगळ्यांनाच पाहिजे असतं ना थोडं थोडं पाणी.
त्यामुळं पाण्याची लवकरात लवकर सोय करावी.
दररोजच्या दररोज थोडं का होईना पाणी आलं पाहिजे.
अर्धा अर्धा तास किमान तरी एक एक तास यायला पाहिजे.
अर्धा तास वगैरे नळाला पाणी
आता हे आमच्या शेत पाणी नाही त्यांनी पाणी नाही.
एक थेंब पण पाण्याचा येत नाही नळाला, त्यामुळे घरात खूप चिडचिड होते. लहान मुलं, पाहुणे असं होतं.
उन्हाळ्यात.
शासकीय
आज तर आमच्याकडे प्यायला पाणीच नाही आहे अक्षरशः. आता जार आणायचं, बोरचं पाणी पितोय आम्ही असं, त्याच्यामुळे पाण्याची
टँकरचं पाणी आम्हाला संग्राम बर्गे देतात. फोन केला की लगेच टँकर आम्हाला पाणी भरपूर मिळतं तसं. पण वॉटर सप्लाय सोय व्हायला पाहिजे लवकरात लवकर, अशी आमची इच्छा आहे म्हणून.
हमारे पास पानी का बहुत प्रॉब्लम है, तो एक दिन छोड़ के एक दिन पानी आता है. अभी दो दिन तो बिल्कुल भी पानी आया नहीं. इसके वजह से रेंट वाले को बहुत प्रॉब्लम हो रहा है. उनके घर में झगड़ा होता है, फिर आप हमको किरकिर करते हैं, पानी का तुमने कुछ व्यवस्था नहीं किया है ठीक से. इसके लिए हम लगेज गणेश सर को नहीं तो संग्राम दादा ऑफिस में फ़ोन लगे थे कि लगेज अपने पास टैंकर आके आ जाता है. इसकी वजह से थोड़ा थोड़ा हल्का होता है पानी का समस्या दूर करने के लिए.
आम्हाला पाण्याची फार समस्या आहे. आमच्या कॉलनीत पाणी येतच नाही वॉटर सप्लायचं. तर आम्ही फोन केला की आम्हाला लगेच संग्रामदादाचा टँकर थ्रू पाणी पुरवलं जातं. आमच्या सरांना किंवा मिस्टरांना म्हटलं की आम्हाला पाणी नाही आहे, हे करायचं, त्यांना त्रास वाटतो, पण मग त्याच्यावर उपाय म्हणून संग्रामदादा आम्हाला नेहमी पाणी पुरवतो.